टोपी टाकली. चालूच आहे. दा पानं कशी झोपले ते. गाठ्या कशा आता? हा मंदिराचा परिसर आहे. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज रविवार, आम्ही चाललो आहोत खरेदीला जरा ठाणा मार्केटला. परवा पाडवा आहे ना, पाडव्याची खरेदी करायला चाललोय. फुलं वगैरे, आंब्याची पानं वगैरे सगळं घ्यायला. ऍक्च्युली आम्ही बाहेर पडलो होतो ते मुलुंडला आरमॉलच्या अपोजिट ना फिश टनेलचं ते असतं ना, आता ते सगळीकडे येतात ते आणि फिश टनेल बघायला मिळतं, ते मेला टाईप लागतं ते, तर ते आम्ही बघायला चाललेलो, पण ते झालं नाहीये काम त्यांचं ऍक्च्युली. आणि 2 दिवस लागणार आहे अजून, म्हणजे पाडव्याच्या नंतर लागणार आहे ते, चालू होणार आहे. तर मग पचका झालाय आमचा असाच. <laughs> मग आता आलोय तर म्हटलं काहीतरी काम काहीतरी करून घेऊया. बाहेर येणं होत नाही सहसा जास्त. रविवार म्हटल्यानंतर घरची पण कामं काय काय असतातच. मग आता बाहेर पडलोय तर काहीतरी करून घेऊया कामं. टोपी टाकली. तर आता आम्ही डम्पिंग रोडच्या इथून बाहेर पडतोय. राईट साईडला क्रोमा, प्लॅटिनम हॉस्पिटल, कोहिनूर, चेकनाकाच्या इथे चाललोय. तिथून मग बाहेर पडणार ठाण्याला जायला. ही मेट्रो ठाण्याची कधी चालू होणार काय माहित नाही. वाट बघतायत सगळे ठाणेकर. हा टोल नाका, मुलुंड चेक नाका.
उन्हाचंच बाहेर पडलं चांगलं. 11:30 वाजून गेलेत ऑलरेडी. आजकालची लहान मुलं टोपी पण ठेवत नाहीत डोक्यावरती. बाळाला टोपी घातली, तिने टाकून दिली. रहेजा. सगळीकडे नुसतं काम चालू आहे रस्त्याचं. पाडवा रॅलीची प्रॅक्टिस वगैरे करत असतील बहुतेक. मस्त नऊवारी साडी नेसलेल्या, फेटा वगैरे घातलेला. तीनात नाका पोहोचलं. काय बोलायचं तुम्हाला? हा, तसं पण तुम्ही काय बोलता ते ऐकायला नाही तुम्हाला. बघा, ही famous building Mona Lisa, triangle shape मध्ये. तीन पेट्रोल पंप पोहोचले आता.
पुरणपोळी घर ठाण्यातलं फेमस, सगळ्या प्रकारच्या पुरणपोळी वगैरे भेटतात इथे. इथून सरळ बाहेर पडलं की तलावपाळी आलं. दुपारचं बोटिंग वगैरे सगळं बंद असतं, संध्याकाळी भरपूर गर्दी असते.
फुलं राहतील ना?
हा राहतील ना, परवाच आहे पाडवा ना, उद्या हार वगैरे करून ठेवता येईल ना मग देवांना, फ्रीज मध्ये ठेवायची. ठाण्याची फेमस मिसळ मामलेदार. ते पार्सल काउंटर होतं आणि मेन इथे आहे पुढे. हे बघा मामलेदार मिसळ, बस आली मध्ये. पाडव्यासाठी गाठ्या वगैरे सगळीकडे दिसतात. खंडोबा मंदिर आहे ते ठाण्याचं, काम चालू आहे त्याचं. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या मंदिराच्या इथून पुढे आलो ना मग इथे भरपूर फुलांचे स्टॉल आहेत. फुल, हार, केळीची पानं, म्हणजे मार्केटपेक्षा म्हणजे बाहेर आपण तिथून घेतो आपल्या एरियामधून, तिथून तर थोडंसं स्वस्तच असतं, होलसेल भावामध्ये मिळतं.
हा ना, होलसेल भावामध्ये मिळतं बोलले की. सगळे आले शॉपिंग साठी आणि ह्यांचं चाललंय की राहील का, राहील का, हे राहील का, ते राहील का. आज सगळेजण घेऊन ठेवणार. कडुलिंबाची पानं. चला आता आपण जरा फुलं वगैरे घेऊया, बाकीचं काय पानं वगैरे घ्यायचे ते पण बघूया. कसा गोंडा?
50 काला.
सगळे येलो वाला पण. कोणता घेऊ? मिक्स घेते. 30 रुपये पाव. अर्धा घेते. दोन्ही मिक्स द्या ना अर्धा. हे द्या मीडियम साईजचे, मोठं नको. गुलाबाची फुलं कशी आणि पानं आहेत कडुलिंबाची? चालूच आहे. दहा पानं कशी? झोपले ते. दुसरे विचार ये, दुसरे विचार.
पाला कसा?
पाणी मारलेलं आहे बाळा. दहा पाला कसा कडुलिंबाचा? पाणी मारलंय सगळ्याला. तेच ना, ऑलरेडी आहेत. हा, पण ऑलरेडी पिवळी पिवळी आहेत. हे ठीक आहे. 10. आंब्याची पानं कशी आता?
अरे डेली भी ज्यादा है, कम ही हो सकता है। अरे वो नहीं बोल रही है।
आंब्याची पानं कशी?
वो बोल रही है एक साथ में पूरा आके देने वाली है।
काय 20 रुपये आता? 10 रुपये को दो ना. गाठ्या कशा आता?
हा, गाठी मोठी वाली 30 आहे.
गाठ्या कशा?
हा, छोटे वाले घेरे, भगवा कलर घेरे. ह्याच्यामध्ये अख्खे अख्खे नाही आहेत, मिक्स आहेत. चालेल दा, ह्याच्यामध्ये द्या ना एक ऑरेंज मध्ये. पैसे. पाडव्याची शॉपिंग झालेली आहे आमची. आता आम्ही निघत आहोत इकडे. भरपूर ऊन आहे, गर्दी पण आहे भरपूर. त्यांनी हेल्मेट घातलंय म्हणून यांना एवढं जास्त ऊन नाही लागत आहे. आणि बाळाने टोपी ऑलरेडी काढून टाकली मगाशी. डोक्यावरती काय नाही घेतलेलं आहे, तापतंय चांगलं. नमस्कार, आता आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये, मिठबंदर रोडला, कोपरीला, ठाणा ईस्टला. चला तर मग आता स्वामींचं दर्शन घेऊया. तर बोला श्री स्वामी समर्थ. हा मंदिराचा परिसर आहे. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, मिठबंदर रोड, thane पूर्व. चला दर्शन घेऊया माता. श्री स्वामी समर्थ.
काय बनवत्यात?
आता उन्हातून आलोय भरपूर. जेवण तर झालं पण जेवण काही गेलंच नाही. पाण्यानेच पोट भरलं अर्ध. आणि आता मस्त कलिंगड घेऊन आलोय. बाजारामध्ये सगळीकडे बघावं तिथे कलिंगडच असतात मस्त सगळीकडे. उन्हाळा भरपूर आहे, तर आता मस्त कलिंगड कापूया, काहीतरी पिण्यासाठी पण बनवूया आणि कलिंगड खाऊया पण. अरे वा, एवढा सगळा काय खाल्ला जाणार नाही, अर्धा कापते. ह्याच्या सालीनं मी तोंडाला लावत असते, थंड थंड वाटतं मस्तपैकी. चेहरा हायड्रेटेड पण राहतो. आणि उन्हामुळे सगळ्या चेहऱ्याची नुसती जळजळ होते बाहेरून जाऊन आलं तर. हे अशा साली ठेवून द्यायच्या.
ते काय करते?
थोड्याशा कलिंगडच्या बिया काढून घेते आणि मस्त ज्यूस बनवते. म्हणजे ज्यूस खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो, असा ज्यूस बनवते.
खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो.
इथे पाव कलिंगड आहे ना, त्याच्या बिया काढून घेतल्यात मी आणि ना छोटे छोटे असे फोडी करून घेते.
बस आता कलिंगडची काय भाजी करते की काय?
नाही, बारीक बारीक कापून मस्त लागते ना ते खायला त्या ह्याच्यामध्ये ज्यूस मध्ये, म्हणून मी असं बारीक बारीक केलं मस्त चमच्याने.
एवढे?
बरं बस एवढंच ठेवते आता.
ठीक.
तर पुढची कृती करूया आपण, चला. तर आता आपण इथे चमचाभर सब्जा घेतलाय, भिजत घातलेला मी 10-15 मिनिटं झाली. आणि हे माझ्याकडे अमूल कूलचं रोज फ्लेवर मधलं होतं, तर ते आपण थोडंसं टाकणार आहोत. कलर पण येईल आणि थोडासा फ्लेवर पण येईल त्यामुळे. आणि दूध घेतलं, थंड दूध आहे आणि कलिंगड पण थंड आहे. थोडंसं दूध घेऊया, दूध टाकूया थोडंसं. कलिंगडचे तुकडे केलेले आहेत ते टाकूया त्यामध्ये. ह्यामध्ये हे टाकणार आहोत अमूल कूल.
सब्जा सब्जा टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त एक गुलाबी कलर आलाय त्याला, कलिंगडचा पण कलर आणि त्या ह्याचा पण कलर, अमूल कूलचा. तुम्हाला साखर टाकायची असेल तर ह्याच्यामध्ये साखर ऍड करू शकता. मी आता साखर नाही टाकत आहे, कारण की कलिंगडचा ऑलरेडी गोडवा आहे आणि दूध, त्यामुळे टाकत नाहीये मी.
साखर जेवढी कमी खाल तेवढं चांगलं.
हा, मस्त सरबत झालेलं आहे. पिऊ पण शकता आणि खाऊ पण शकता.
अच्छा, म्हणजे असं खाऊ.
हो, मस्तपैकी थंडगार सरबत झालेला आहे. या सगळ्यांनी प्यायला खायला, या सगळ्यांनी सरबत प्यायला खायला. मस्त थंड थंड मस्त वाटतं.
आमच्यासाठी ठेव.
तो एक ग्लास आहे तुमचा. चला तर मग ही व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आमची गुढीपाडव्याची शॉपिंग, स्वामी समर्थांच्या मंदिराचं दर्शन घेतलं आम्ही, ते तुम्हाला सुद्धा स्वामींचं दर्शन घडवलं आणि आता सरबतची रेसिपी शेअर केली ती पण तुम्हाला कशी काय वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.